पुढचा मुख्यमंत्री विदर्भातीलच, काँग्रेस नेत्यांचा नाना पटोलेंच्या नावावर शिक्कामोर्तब. मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून महाविकास आघाडीतून विविध दावे प्रतिदावे करण्यात येत असताना नागपुरातील काँग्रेस नेत्यांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हेच भावी मुख्यमंत्री असतील असा दावा केला आहे. नाना पटोलेंनी मेहनत घेतली, विधानसभा अध्यक्षपद सोडून संघटनेचे पद घेतले, दारोदारी फिरले, राज्यात फिरले आणि काँग्रेसला चांगले दिवस आले. नाना पटोले यांच्यामुळे हे यश मिळाले असून त्याचे बक्षीस त्यांना द्यायला हवे, नाही मिळाले तर विदर्भवाले हिसकावून घेऊ, जो मेहनत करेल त्याला फळ मिळायला हवे, ती लढाई देखील आपल्याला लढावी लागेल असे सांगत विकास ठाकरेंनी मुख्यमंत्री पदावर भाष्य केलं. दरम्यान नागपूर आणि विदर्भ हा काँग्रेस पक्षाचा गड आहे, आम्हाला कुणीही हरवू शकत नाही. मात्र आमच्यातील अंतर्गत भांडणांमुळे काँग्रेसचे लोकच आपल्या उमेदवाराला हरवतात अशी खंत काही काँग्रेस नेत्यांनी व्यक्त केली. आता मात्र आमच्या पक्षात कुठलीही भांडणं नाहीत असं देखील त्यांनी सांगितलं. अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.